आणि मी एकटी म्हणत नाही घोटाळे रोज घोटाळे काढतात मी तर कंटाळून गेले मला एक तर निगेटिव्ह बोलायलाच आवडत नाही चांगलं बोलावं पांडुरंगाची मी रामकृष्ण हरिवाली आहे फक्त माळ घालत नाही कारण कधी कधी खाते मग खरं बोलते बाई मी काय त्यांच्यासारखी खोटी बोलत नाही आणि खाल्लं माझा पांडुरंगाला चालतंय तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे खरं की नाही आमचे आई वडील खातात सासू सासरे खातात नवरा खातो आणि आमच्या पैशांनी खातो बाबा दुसऱ्यांचं काय नाही उदार आपलं जो आहे आपण जम्म काय जैसा आहे आपण कुणाला आपण कुणाला मिंदे नाही जो आहे डंगे की चोट पे दिल खोल के करो जो खाते खाते एकदा तो कुठे जेवायला गेले खाल्लं तेवढंच वायर आहे खाल्लं खाल्ल रे खाल्लं काय खप पाप केलं काय आणि ओपन खाते मी त्यामुळे फक्त माळ घालत नाही त्याच्यामुळे अजून मोह होतो म्हणून खायचा बाकी काय प्रॉब्लेम नाही आपला वाटले ज्या दिवशी सोडून दिन आणि इथे माळ घातली की समजायचं सोडून दिलं मटन खाणा बाईने पण मी खरंच खूप जबाबदारीने सांगते की काय चाललंय या राज्यात कशावर चर्चा करतो आपण तुम्ही आदरणीय पवार मी चव्हाण साहेबांचं सा नाव घेताना